बक्षी हिप्परगे येथे जिन्याच्या अँगलला गळफास घेऊन तरुणाची आत्महत्या, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे येथे राहत्या घरात अज्ञात कारणावरून जिन्याच्या लोखंडी अँगलला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन राम बाळू माने, वयवर्ष तेहतीस, राहणार बक्षी हिप्परगा, तालुका दक्षिण सोलापूर या तरुणाने आत्महत्या केली आहे. बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ही घटना उघडकीस आली. त्याला नातेवाईकांच्या मदतीने खाली उतरून सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.